जरा पाठीमागे सगळे आपलं पुरुष मंडळी. मोबाईल आले मागे. सगळे मागे सगळे. सगळे पुढे बरोबर. मोबाईल मागे, मोबाईल मागे, कॅमेरा आहे तिथं.
बोर्ड.
बोर्ड, बोर्ड उचला.
बोर्ड उचल.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. कौन चले रे, कौन चले? शिवसेना के.
दार उघड बाय, दार उघड, न्यायासाठी दार उघड. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
जय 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 शिवाजी. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय सुमदनी सुरवरी सर्वर तारक संयमी. जय देवी दोन्ही काता तुझे नाही, चारी जमे परंतु ना बोलवे काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते वाचता लागे नवलाई नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्वते तारक संजीवनी. जय देवी प्रसन्न वदनी. पासून सोडी सोडी तो पाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तरी झाला पुंडलिकेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वते तारक संजीवनी. जय देवी. सर्व मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.
अखंड विश्वाची आदिमाया आदिशक्ती तुळजाभवानी माता तिच्या चरणी लीन हो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले, तुम्हा आम्हा सगळ्यांना ज्यांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते संविधान कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचरणी नतमस्तक होते. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवरायांच्या नंतर या मायभूमीतील प्रत्येकाच्या मनगटात ज्यांनी ताकद निर्माण केली, एक दरारा निर्माण केला जो अखंड विश्वात पोहोचला, ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडकं आधारस्तंभ, अर्थातच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांच्यासोबत तमाम महिला आघाडीला पदरात घेणाऱ्या आमच्या मार्गदर्शक आदरणीय लाडक्या वहिनी साहेब, अर्थातच रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांना मानाचा मुजरा.